महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
एकलव्य संघटनेचा. वन विभागातील अधिकाऱ्यांवर कारवाई. वन विभागातील दोन नंबरचे धंदे बंद.
पुरमेपाडा आर्वी वनक्षेत्रात सुरू असलेल्या वाळू डांबरासह अवैध धंद्यांवर कारवाई करा, एकलव्य संघटना आक्रमक. धुळे तालुक्यातील पुरमेपाडा व आर्वी वन विभागात रेती, मुरुम, माती, डिझेल, पेट्रोल, काळे डांबर असे मोठ्या प्रमाणात अवैध धंदे चालू आहेत. ते तात्काळ बंद करावे, या अवैध धंद्यांना संरक्षण देणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी करीत आज एकलव्य आदिवासी संघटनेने धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात जोरदार निदर्शने केली आहेत. धुळे तालुक्यातील पुरमेपाडा आर्वी वन विभागाच्या शिवारात गेल्या अनेक दिवसांपासून रेती माफिया, डांबर माफिया, पेट्रोल, डिझेल असे अनेक प्रकारचे दोन नंबरचे अवैध धंदे वन विभागाच्या कर्मचाऱ्यांच्या आणि महसूल तलाठी मंडळ अधिकारी यांच्या आशीर्वादाने खूप मोठ्या प्रमाणात चालू आहेत. या रेती माफियांनी वन विभागाचे जंगलात त्यांचा अवैध धंद्यांचा अड्डा बनवला आहे. फॉरेस्टच्या हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणात रेती साठवून ठेवली आहे. हे अनधिकृत सुरू असलेले धंदे बंद झाले नाहीत तर एकलव्य संघटना आक्रमक आंदोलन करील असा देखील इशारा त्यांनी दिला आहे.
माझं नाव विश्वनाथ सोनवणे, एकलव्य संघटनेचा धुळे जिल्हा अध्यक्ष. आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबांना आर्वी आणि पुरमेपाडा परिसरात वन विभागात जे दोन नंबरचे रेती, मुरुम, माती आणि डांबर, पेट्रोल, डिझेलचे जे दोन नंबरचे धंदे कोणाच्या आशीर्वादाने चालतात, तिथं फॉरेस्टचे एवढे अधिकारी असून तिथं रेतीचे स्टॉक केले जातात, पेट्रोल डिझेलचे स्टॉक केले जातात आणि दिवसाढवळ्या तिथं दोन नंबरचे धंदे चालतात, तरी कोणाचं का लक्ष जात नाही? आमच्या लक्षात असं आलं की वन विभाग, महसूल विभागाचे तलाठी, मंडलाधिकारी या संबंधित सर्वांच्या संगमताने ते जोरदार चालू आहेत. त्यांच्यावर कारवाई करावी असे आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. त्यांनी 8 दिवसात कारवाई न केल्यास आम्ही रास्ता रोको आंदोलन आर्वी येथे मोठ्या प्रमाणात एकलव्य संघटनेच्या वतीने करणार आहोत.